नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. रामकृष्ण हरी माऊली. शब्दवारीच्या आजच्या तेराव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रामकृष्ण हरी म्हटलं की मनात आगळंच चैतन्य जागृत होतं नाही? एक ममत्वाचा, आधाराचा भाव निर्माण होतो. जगाच्या पाठीवर कुठंही असलं तरी सदैव आपल्यासोबत, आपल्या पाठीशी कोणीतरी ठामपणे उभं आहे, वाटेतल्या अडथळ्यांना पार करायला मानसिक ताकद देत आहे, ही भावना खरंच किती सुखकर आहे. म्हणजे विचार करून बघा ना, कसल्या तरी खेदानं, चिंतेनं व्याकुळ होऊन, विचारमग्न होऊन तुम्ही तुमच्यातच हरवलेले असता आणि तेवढ्यात तेवढ्यात चेहऱ्यावर लोभसवाणं हास्य घेऊन कोणीतरी म्हणतंय, रामकृष्ण हरी माऊली, कुठे हरवले म्हणायचं. त्या क्षणी त्या क्षणी त्या वाक्यानीच तुमच्या मनात एक आल्हादपणा निर्माण व्हायला लागतो. समोर दिसणाऱ्या अंताच्या पुढेही एक सुरुवात असू शकते याची खात्री पटायला लागते आणि नकळत तुमच्याही चेहऱ्यावर आनंद खुलतो, मनात विश्वास जागृत होतो. स्वतःतलं हरवलेलं तेज, हरवलेलं चैतन्य परत मिळतंय याची एक वेगळीच जाणीव व्हायला लागते. आता फक्त हरिनामानं एवढं काही होत असेल तर दिवसातून निदान काही मिनिटं तरी ते घ्यायला काय हरकत आहे? चला बरं, आजपासून सुरुवात करूया. जेव्हा केव्हा आठवण होईल, ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी, घरी, दारी कुठेही असताना, ज्या क्षणी ही आठवण होईल त्या क्षणाला डोळे बंद करून, मन शांत करून एकदा का होईना आपल्या त्या परब्रह्माचं नाव घेऊया. मग पहा आयुष्यातल्या सगळ्या समस्यांवर कसे चटकन इलाज सापडायला लागतात. चला तर मग संत सोपान काकांचा याच आशयाचा एक सुंदर अभंग आज आपण शब्दवारीत ऐकूयात. भीणेने ती भक्ती नेणे त्या मुक्ती, भीणेने ती भक्ती नेणे त्या मुक्ती, तुझ्या नामपंथी मार्गू मना, हेची मज चाड न करी मी आशा, हेची मज चाड न करी मी आशा, तुझ ऋषिकेशा चिती तुसे, तुझ ऋषिकेशा चिती तुसे, तुची माझे धन जोडी हे निजाची, तुची माझे धन जोडी हे निजाची, जननी तू आमुची जीवलगे, जननी तू आमुची जीवलगे, सोपान म्हणे तुझ विन न कळे, सोपान म्हणे तुझ विन न कळे, तुझ मानी सोडळे मने केले, तुझ मानी सोडळे मने केले.
चला तर मग आजपासूनच्या आपल्या या निश्चयाला पूर्णत्व देण्यासाठी त्या विठ्ठलाकडे प्रार्थना करूयात आणि दिवसातून आज ठरल्याप्रमाणे दिवसातून रोज एकदा तरी त्या विठ्ठलाचं, आपल्या परब्रह्माचं नाम घ्यायला विसरू नका. चला भेटूया शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. राम कृष्ण हरी. धन्यवाद.